मी मागच मराठ्यांना सांगितलं, मी काटा आहे मराठ्यांचा मधला आणि सरकारमधला, त्यांना सरकार आणायचं असलं तर मला गुतवायचे. आणि मी कुठं जायला तयार आहे, कोणत्या जेलला नाही, अरे कुठं बी कोणची बी चौकशी सामोरं जायला तयार आहे. भेकाड असतो तर गप्प बसलो असतो, म्हणलो असतो आता मात्र आपला कार्यक्रम होणार आहे. अरे कुठंच नाही गुतू शकत मी, कोणाचाच फोन नाही मला पाठिंब्याचा आणि कोणाचेच पैसे नाहीत. जेसीबीची चौकशी कोणाचेच पैसे नाहीत, हा कोणाचेच, आणि कोणाचा फोन बी नाही. उलट मग तुमचे फोन जास्त निघते. खास S I S I T काय यासाठी चौकशी करणार असेल ना खास निष्पक्षपाती, तर सगळ्यात जास्त फोन तुमचे आहेत मग मला. हा आणि ते बी मग काय काय आहेत ते फेसकोट कॉलवर आलेलेच माहित नाही, फक्त आता ती रेकॉर्ड झाली का नाही. हा ते फेस कॉलवर काय केलेत ना त्यांनी, हा मग त्याच्यात तर काय काय बोललेत मी बी ओपन करतो मग, हो ना मग त्याला काय मला काय भेऊ नाही. हे बघा मी समाजात ज्याला कर नाही त्याला डर काहीतरी म्हणतात ना, हा तसं आहे आपला काचका, आपल्यासाठी जात दैवत आहे. तुम्ही कसली चौकशी लावा, तुम्ही आत्ता उठ म्हणले ना असं सलाईन धरून हातात जाईन मी तिथे. त्या दिवशी स्वतः गिरीश महाजन साहेब येणार होते विमानानं स्पेशल, इकडून काहीतरी काडी लावली, आम्ही निपटून घेतो असं काहीतरी, गृह मंत्रालयाचे फोन येतं, तुम्ही येऊ नका आम्ही व्यवस्थित करतो, आणि ते बोललेले आहेत फोनवर, म्हणून मी गेलो नाही. फोनवर बोललेले आहेत आम्हाला, शक्यतो आमचं ते रेकॉर्डिंग बी असतात मग ते बघायचं सांगतो मी. मग हे लय लांब घुसणार तुमच्याकडंच, आमच्याकडे नाही, कारण हल्ला होता नाही तुम्हाला माहित होतं. कारण महाजन साहेब म्हणलेले आहेत, गिरीश महाजन साहेब त्या टायमाला मला तीनदा म्हणलेले आहेत फोनवर सुद्धा, आणि इथं आल्यावर सुद्धा प्रत्यक्ष एकदा म्हणलेले, इथं आल्यावर सुद्धा की ते चुकीचंच झालं, काढा तुमच्या बाईट मागच्या, ते चुकीचंच झालं, तुमच्या मागच्या बाईट काढा, कारण ते तुम्ही एकदा काढल्या होता, कोणता तरी मंत्री बोलला होता, हा आणि त्यावेळेस ते म्हणले होते की हे मी आलो असतो ते होतच नव्हतं, त्यांनी चुकीचं माहिती दिलं. याचा अर्थ गृहमंत्र्यापर्यंत गुत्तेत, खास एस I T असेल ना गोरगरिबांच्या बाजूनं तर तिथपासून आदेश येत ना, मग हे काढा शोधून, मग होऊन द्या आता दूध का दूध पाणी का पाणी सगळंच होऊन द्या, हा पुरच बी सगळंच राज्यातलं सगळं होऊन द्या आता एकदाच, आणि पोलीस बी मध्ये घाला, पोलीस बी मध्ये घाला सगळे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. manoj jarange patil हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याच दरम्यान त्यांचा उपचार छत्रपती संभाजीनगर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये चालू आहे. त्याच दरम्यान त्यांची एक बातमी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर ते म्हणताय, कर नाही त्याला डर कशाला, होऊ द्या दूध का दूध और पाणी का पाणी, होऊन जाऊ दे, आणि माझ्या मागे कोणाचे पैसे नाहीत असे पाहायला मिळते. तर तुम्हाला काय वाटतंय ते नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी Trend Marathi या चॅनलला जोडले जा.